तेरेखोल-केरी परिसरातील रस्ता हॉटमिक्स कामाचे उद्घाटन आमदार जिता आरोलकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास केरी पंचायतीचे सरपंच आणि पंच सदस्य उपस्थित होते. आमदार आरोलकर यांनी सांगितले की पावसामुळे सध्या हॉटमिक्सचे काम थांबले असले तरी नोव्हेंबर अखेर सर्व रस्त्यांवरील खड्डे आणि डांबरीकरणाची कामे पूर्ण केली जातील. पंचसदस्यांनी अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या कामांकडे लक्ष दिल्याबद्दल आमदार आरोळकर यांचे आभार मानले.
नमस्कार. आयज आमी तेरेखोल गांवान हांगासर तूं पळयता आसतले, तेरेखोल हो गांव आमच्या कॉन्स्टिट्युन्सीच्या एका सायडीक एक भाग, म्हणजे आमकां तेरेखोल येवंक जाय जाल्यार फेरी घेवन येवचें पडटा आनी ह्यो सदांच ह्यो गांव आसा तो खंय तरी दुर्लक्ष केल्लो गेलो वयता सदांच. आनी जेन्ना आमदार जाला त्या पासून जे कार्य आमचें सुरवात केल्या, म्हणजे प्रायोरिटी आमी तेरेकोलचे सगळे स्थानीक आहा ते सदांच बाय इलेक्शनाक आनी गेल्या इलेक्शनानूय म्हाज्या वांगडा फूल फ्लॅश आसलेले, तेंचो सपोर्ट, तेंचो आशिर्वाद सदांच आसतालो. आनी म्हाजी प्रायोरिटी आसली तेरेकोलान कितें ना कितें तेंचे डेव्हलपमेंटाचे गोश्टी जे आहा ते करपाचे. तुमी पळयता आसतले, इतलीं वर्सां पावर सप्लाय आहा तो महाराष्ट्रांतल्यान तेरेखोल गांवांक मेळटालो. आयज आमच्या गोंय म्हणजे गोवा स्टेटी, आमच्या स्टेटी कडल्यान तांकां पावर सप्लाय मेळटा. आयज आमी ना फावंडेशन म्हणजे नाल फोडला रोड वायंडींग हॉट मिक्सिंगेचो, तो प्रायोरिटीचेर घेतला. कितलोसो तेंप हॉट मिक्स म्हणजे हांगासर डांबर सुद्दां पडोंक नासलेले आनी रोड तशाक तशे आसले. सो आमी एंटायर तेरेकोलचे रोड जे आहा तितके हॉट मिक्सिंगेक घेतलेले आहा, रोड वायंडींग घेतलेले, ड्रेनेज घेतलेले आहा, क्रॉस ड्रेन्स घेतलेले आहा, परत साको जो एक आहा तोय घेतला. तितून म्हणजे टोटल कॉस्टींग आहा ती 1.71 crore 71 लॅक्साचो टोटल कॉस्ट आहा. आनी हें काम फाल्यांच्यान सुरवात जातलें. ऑलरेडी कॉन्ट्रॅक्टरान काम सुरवात करपाक हातीन घेतलेलें आसा. पयलीं पावस आसल्या कारणान ड्रेन्स आनी साक्याचें काम सुरवात करतले ते आनी रोड वायंडिंगेचें हॉट मिक्सिंग नोव्हेंबर एंड मेरेन सुरवात जातलें. सो जे डेव्हलपमेंटाचे कमिटमेंट आमी प्रत्येक आमच्या गांवा गांवांनी दिल्ले आहा इलेक्शनाक, ते ते प्रमाणे आमी आमचें काम चालू दवरलेलें आसा आनी ते प्रमाणे आमचें कमिटमेंट फुलफील करपाचो प्रयत्न करता. काही विशय आहा तेरेकोलचे, ते डेफिनेटली येणारे 6-7 म्हयन्यांनी ते तेंचे प्रॉब्लम्स इश्यू सॉल्व जातले, कित्याक गव्हर्मेंट प्रोसिजराक थोडो टायम लागता, पूण तो म्हाका दिसता कंप्लीट जाल्लो आहा आनी डेफिनेटली हे बेगिनात बेगीन कामूय सुरवात जातलें. धन्यवाद.
जीत बाब, एंटायर जे मार्दोळे मतदारसंघान जे रस्त्याचें काम आसा, सद्या खुबशे लोकांक त्रास सहन करचे पडटा.
इशू हांगा म्हणजे निसर्गाचे हे आसता, कितें म्हणटात ते, आशिर्वाद जायो कसले कार्याक आनी पावस येयल्या कारणान आमकां खुबशे गोश्टी आहा ते काम करपाक मेळना. सो तुमकां तुमच्या म्हायती प्रमाणे सांगता तुमकां, कॉन्स्टिट्युन्सी मेजर रोड आहा ते सात वर्क ऑर्डर्स ऑलरेडी इशू केल्ले आहात. कामां सुरवात करपाक कॉन्ट्रॅक्टर रावल्यात लेबरांक, फक्त पावस स्टॉप जावंक जाय आनी नोव्हेंबरान हॉट मिक्सिंग प्लांट स्टार्ट जाता.
अशें न्हू की एकदां आतां हॉट मिक्सिंग जाता, दुसऱ्या कॉन्स्टिट्युन्सी जर वयशात जाल्यार तेंच्यांनी हॉट मिक्सिंग ऑलरेडी सुरवात केल्या आनी पावस पडला, म्हणजे तो वेस्ट. सो आमी मातशें पाशास काडपाक जाय. डेफिनेटली प्रत्येक रोड मांद्रे मतदारसंघान आहा तो नेक्स्ट मार्च ते एप्रील मेरेन सगळे कंप्लीट जातले.
आमदार बाई जीत बाई आरोलकर ताका आमी काळजांतल्यान देव बरें करूं म्हणटा. सो आमचो वावर कितलीं वर्सां, 20-25 वर्सां जालीं हांगा तेरेखोल कांयच जावंक ना. सो जायती आमी दोन तीन कामां आमी बाई कडेन घातलेली आसा आनी ह्या नवें काम आयज जे स्टार्ट केल्लें आसा ती कामां आमची जातली आनी हें काम बेगीनचे बेगीन जातलें आनी दुसरीं कामां जातलीं. आनी आमकां खरेंच ह्या 25 वर्साचो कांय मेळोंक ना पळय ते ह्या वर्सा भितर आमकां मेळटलें म्हूण मागता रावता.